नमस्कार, मी प्राध्यापक अविनाश विठ्ठल गजाकोस, विभाग प्रमुख, कृषी यंत्रे व शक्ती विभाग, डॉक्टर पंदेकृवी, अकोला. आज मी आपल्याला येथे आमच्या विभागातर्फे संशोधित करण्यात आलेले ट्रॅक्टर चलित हळद काढणी यंत्र या यंत्राची माहिती देत आहे. सदर यंत्र हे आपल्या जे पारंपरिक पद्धतीने हळद जी कुदळीने उकरून काढली जाते किंवा नांगराने काढली जाते त्यापेक्षा अधिक कार्यक्षम यंत्र आमच्या विभागाद्वारे बनवण्यात आलेले आहे. या यंत्राला ट्रॅक्टर चलित यंत्र असून या यंत्राला समोर हळद मातीतून उकरून काढण्याकरिता पाते देण्यात आलेले आहे. त्याचद्वारे अशी हळद जी काढली जाते त्याच्या कंदाला माती चिटकलेली असते, वेचताना त्याचा खूप अडचण तयार होते, तर ती कंदाला चिकटलेली माती वेगळी ऑटोमॅटिकली करण्यात यावी याकरिता याला मागे यंत्रणा दिलेली आहे की याच्यावरून काढलेले हळद, कंद व माती याच्यावरती मागे येते. हा जो पिंजरा आहे ह्याला आपण व्हायब्रेशन्स दिलेले आहेत. ट्रॅक्टरच्या PTOद्वारे, PTOच्या शक्तीद्वारे या पिंजऱ्याला व्हायब्रेशन्स देण्यात आलेले आहे, जेणेकरून हळदीचे कंद व माती एकमेकापासून वेगळी केली जाते व हळदीचे कंद मागे पडतात व लूज झालेली सॉईल माती या पिंजऱ्यातून खाली पडते व इथून ट्रॅक्टरच्या PTOद्वारे या बेल्ट पुलीद्वारे ह्या पिंजऱ्याला व्हायब्रेटरी गती दिली जाते. त्याद्वारे माती सेपरेट होते, कंद वेगळे होतात, ज्याच्यामुळे कंद वेचणे सोपे जाते. या यंत्राची कार्यक्षमता एका तासामध्ये जवळजवळ हे 40.40 हेक्टर कव्हर करतं. तसंच काढणीचा खर्च जो आहे यंत्राद्वारे हळद काढणीचा खर्च 1700 रुपये इतका आहे. पारंपरिक पद्धतीने हळद काढणीपेक्षा ह्याच्यामध्ये 33% इतकी कॉस्टमध्ये सेव्हिंग आहे आणि याची डिगिंग एफिशियन्सी म्हणजे हळद खणून काढण्याची क्षमता 98% आहे. सदर यंत्राच्या अधिक माहितीसाठी आपण विभाग प्रमुख कृषी यंत्रे व शक्ती विभाग डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ येथे संपर्क साधू शकता. यंत्राची किंमत ही 75,000 रुपये इतकी आहे. याच्या अगोदर आम्ही एक हळद काढणी यंत्र बनवलं होतं, तेही तिथे ठेवण्यात आलेलं आहे. हे त्याच्यामध्ये ज्या अडचणी आल्या त्याच्यात सुधारणा करून हे सुधारित त्याची आवृत्ती आपण बनवलेली आहे. त्याच्यामध्ये मुख्य अडचण हीच होती की हळदीचे कंद आणि माती सेपरेट होत नव्हती, ती वेचणी करणाऱ्या मजुराला खूप त्याचा त्रास जायचा. याच्यामध्ये आता कंद वेगळा होतो आणि त्याला चिटकलेली माती पण वेगळ्या केली जाते. धन्यवाद.